बरोबर आहे. आणि दोन महत्त्वाचे मुद्दे माणिकराव कोकाटे यांच्यासाठी, एक तर अटक टाळणं हा साठी हा त्यांच्यासाठी एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि दुसरा आमदारकी वाचवणं हा त्यांच्यासाठी महत्त्वाचा मुद्दा आहे.
त्यांची प्रकृती जर खालावली असेल.
ज्योत्स्ना, तुम्ही थोडा वेळ थांबा आपल्यासोबत. विधिमंडळाचे माजी प्रधान सचिव डॉक्टर अनंत कळसे आता आपल्यासोबत आहेत. कळसे सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बर, आता दोन तीन मुद्दे या संपूर्ण केसमध्ये जो युक्तिवाद केला जातोय त्या निमित्तानं समोर येत आहेत. त्यातले माणिकराव कोकाटे यांना दिलासा काय हवा असेल तर त्यांना एक म्हणजे अटकेपासून दिलासा हवाय, दुसरा त्यांना आमदारकी वाचवण्यासाठी दिलासा हवाय. आज जे हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे, अशी कोणती मागण्या आहेत माणिकराव कोकाटे त्यांच्या ज्या मान्य झाल्या तर त्यांची आमदारकी वाचू शकते की आमदारकी वाचू शकण्याची कोणती चिन्ह नाही?
मुळात हायकोर्टाने त्यामध्ये कन्व्हिक्शन जे आहे त्यांचं दोन वर्षाची शिक्षा नाही, शिक्षेला स्थगिती नको, त्यांच्या अटकेला स्थगिती जर हायकोर्टाने दिली तर त्यांची आमदारकी वाचू शकेल आणि त्यांना अटकही होणार नाही.
हा
हे महत्वाचं आहे, कारण त्या आपलं जे लिली थॉमसच्या या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने क्लिअर केलंय की अटकेला स्थगिती पाहिजे, त्या-, त्यानंतर त्यांना रिलीफ मिळू शकेल हायकोर्टाकडून.
हम्म
तर त्यामध्ये तसंच कदाचित आर्ग्युमेंट त्या लाईनवर चाललं असावं असं मला दिसतं. आणि हायकोर्टाने जर अटकेला स्थगिती दिली तर त्यांची आमदारकी वाचू शकेल आणि त्यांची जे काही पुढचे रिपरकशन आहे, परिणाम आहे, अ, त्यातून ते, अ, मोकळे होऊ शक-, शकतील असं दिसतंय.
बर, पण अटकेला स्थगिती देण्यासाठी कोणते महत्वाचे पॉइंट्स आहेत जे त्यांना मांडता येतील? कारण याच्या अगोदर त्यांनी हा सगळा प्रयत्न जिल्हा सत्र न्यायालयामध्ये पण केला होता, मग तिथे जे झालं होतं तसंच आता हायकोर्टामध्ये व्हायला हवं?
नाही, आता जिल्हा सत्र न्यायालयामध्ये जे पुरावे मांडलेले आहेत त्यांनी, आता त्याचं ॲप्रिसिएशन हायकोर्टात होईल, कारण हायकोर्टात शेवटी कसे एक्सपर्ट ॲडव्होकेट्स जे असतात, वेगवेगळे लॉ पॉईंट्स आहे, लेटेस्ट केस लॉज आहे, या संदर्भात ते सगळे मुद्दे मांडतील. त्यांचे ॲडव्होकेट कोण आहे मला माहिती नाही, पण हायकोर्टामध्ये निश्चितच जिल्हा सत्र न्यायालयात जे प्रकरण चालतं आणि हायकोर्टात जे प्रकरण चालतं त्यामध्ये निश्चित फरक असतो. कारण हायकोर्टामध्ये मे-, मेरिट आणि लॉ पॉईंट बेसिकली याच्यावर प्रकरण ते, अ, त्याला मांडणी केली जाते. तर त्यामध्ये आता बघता येईल की कुठल्या मुद्द्यावर त्यांनी त्यामध्ये स-, म्हणजे सत्र न्यायालयामध्ये कुठले मुद्दे मांडले होते आणि त्यावर ते का ॲप्रिशिएट होऊ शकले नाही जिल्हा न्यायाधीशाला. आता हायकोर्टात काय मु-, मुद्दे मांडतात यावर बरंचसं, अ, त्यांचं भवितव्य अवलंबून आहे. आणि बरेचदा सत्र न्यायालयाचे, जिल्हा न्यायालयाचे निकाल हायकोर्ट टर्न डाऊन करतं.
हम्म
हा, हा सुद्धा आपल्याकडे ब-, बरेच असे वेगवेगळे, वेगवेगळे प्रकरण सांगता येतील. तर बघूया आता काय होतं आज ते.
पण पण सर याच्यामध्ये असं झालंय की हे झाल्यानंतर लगेचच माणिकराव कोकाटे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे. जर आज माणिकराव कोकाटे यांना दिलासा मिळाला तर त्यांना मंत्रिपद परत घेता येऊ शकतं का?
तर हा पॉलिटिकल प्रश्न आहे, हा शेवटी मंत्रीपद
नाही, टेक्निकली परत घेता येऊ शकतं का? पॉलिटिकली मिळेल की नाही तो मुद्दा नंतरचा आहे, पण टेक्निकली त्यांना मिळू शकतं का?
हा टेक्निकली मिळू शकेल, कारण मग ते काय जर हायकोर्टाने स्थगिती दिली तर त्या प्रकरणामध्ये असा विशेष काही अर्थ नाही किंवा लिगली साऊंड आहे प्रकरण असं सिद्ध होईल. आणि माणिकराव कोकाटे साहेबांची जी बाजू आहे ती लिगली साऊंड आहे, कारण हायकोर्टाने त्याला स्टे दिलेला आहे, तर त्यामुळे कदाचित त्यांना मंत्रिमंडळात घेतलं जाऊ शकतं.
म्हणजे ते ते चान्सेस त्यांच्यासाठी शिल्लक आहेत.
असं आहेत, निश्चित आहेत, निश्चित आहेत. हो.
सर, खूप खूप धन्यवाद तुम्ही ही सगळी माहिती सांगितली त्याबद्दल. डॉक्टर अनंत कळसे आपल्यासोबत होते.